हे भास्कर गिर राजा, ए ए ए भास्कर, मग काय करू, उडवीतच बसू वीस मिनिट. हे आपल्या गावाची गतच तसली झाली, जिकडं खोबरं तिकडं चांगलं. तुझा करंट तिथं मतदान करताना वापर मशालीला, इथं नको घालू वाळ्या. बांधवानो, मला आपल्या सगळ्याला विनंती करण्यासाठी मी आलोय. फक्त सतरा ते अठरा मिनिटं शेवटचे राहिलेत. आज इथं मला तुमच्या बाबतीत बोलत असताना स्वाभिमानानं अभिमानानं आम्ही तुमच्या पुढे मतं मागू शकतो. का मतं मागू शकतो? कारण आम्ही महाराष्ट्रात अडीच वर्षापूर्वी जे राजकारण झालं, ज्या राजकारणामध्ये काही लोक पन्नास खोके घेऊन फुटले, कोण मंत्री होण्यासाठी फुटलं, कोण ईडीच्या भीतीनं फुटलं, कोण सत्तेचा मलिदा खाण्यासाठी फुटलं. बांधवानो, आम्ही ना मलिदासाठी फुटलाव ना खोक्यासाठी फुटलाव. तुम्ही टाकलेल्या मताशी प्रामाणिक इमानदार त्या ठिकाणी आम्ही राहिलेलो आहे आणि त्याच्या आधारे आम्हाला आज तुमच्या पुढे मतं मागायचा नैतिक अधिकार आहे. जर पन्नास खोकडे घेतले असं तर इथं ती बारकं बसले ती सुद्धा म्हणलं असतं, हे गप हे खोकेवाले या. काय उत्तर आहे मला बोलायला त्यानं खोकेवाल्या म्हणल्यावर? काहीच उत्तर नाही. आज प्रामाणिकपणे राहिलोय त्याच्या आधारे मला वाटतंय मला आणि कैलासदादाला त्या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या समोर ताट मानेनं आपले विचार मांडता येते, स्वाभिमानानं बोलता येते. मी बघितलं बरेच लोक ते कसं असतंय, गुळाला मुंगळा चिटकल्याने, जवळ त्या गुळात रस आहे तवरच मुंगळे असते. तर एकदा ती गुळ संपला की मुंगळे निघाले पुढच्या ढिपीच्या हुडकीत हुडकायला पुढच्या. बरंच बोलते ती काय काय लोक. मला त्यांच्या कुवतबद्दल त्यांच्या क्षमतेबद्दल बोलायचं नाही, पण एक मात्र या ठिकाणी सांगायचंय की खामसवाडीतील जनतेनं चारशे अठ्ठेचाळीस मताचं लीड देऊन त्या ठिकाणी, लय करंट आहे बाबा, सहाशे एकसष्ट मताची लीड देऊन त्यांच्या तोंडाला बुच मारायचं काम केलंय. आपण कशाला बोलायचं काय? लोक मतातून त्याचं उत्तर देतात. आणि निवडणूकून सहाच महिने झाले की आपल्या गावात बरेच विकास पुरुष आहेत. देशात जसे विश्वगुरु आहेत तसं आपल्यात सुद्धा विश्वगुरु आहेत आपल्या गावात. त्या गुरुबद्दल न बोललेलं बरं, पण त्याची लायकी दाखवायचं काम तुम्ही मतदानातून केलंय, त्याच्यामुळे आता फार काय भाषण करायची आवश्यकता नाही. आज हिथं सुद्धा बघतोय, आता कैलास दादा उभा टाकलेत, कैलास दादाच्या पुढे कोण उमेदवार आहे हो?
हापचडी सैनिक म्हण. आता मला तुम्हाला विचारायचंय, कैलास दादा माझ्या बरोबर यायच्या आधी माझ्यासोबत कोण होतं? हापचडीच होती की. मी आमदार होतो, त्यांनी तालुका प्रमुख होते, त्यांनी आपल्या सोबत होते. आता ती कसं वागत होते हो? आठ वाजले की आमच्या नावानं शिमगा चालूच झाला म्हणायचं तिकडं. आणि ती माणसं रात्री बस्तोर कमळाबाईकडच्या सोबत होती, सकाळ सकाळच बाण घेऊन आली ती, ती बी हाणल्याला चोरलेल्या. आणि ती माणसं आता आम्हाला निष्ठेच्या गप्पा सांगायला लागली ती. कुणाला? मला आणि कैलास पाटलाला. तुम्ही आम्हाला निष्ठेवर बोलावं, राणा पाटील, अजित पिंगळे ह्यांनी बोलावं का आमच्यावर निष्ठेच्या बाबतीत? ज्या पवार साहेबांनी तुम्हाला मॉनिटर नसताना मंत्री केलं त्या पवार साहेबाला एका रात्रीत सोडून तुम्ही कमळाबाईकडे गेला हो. अरे शिवसेना ह्या चार नावानं तुमची ओळख होती, शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून तुमची ओळख होती. ज्या उद्धव साहेबाच्या पाठीत खंजीर खुपसून हे विश्वासघातकी सरकार तयार झालंय, ज्यांनी बाळासाहेबाचा पक्ष चोरला, ज्यांनी बाळासाहेबाचं चिन्ह चोरलंय, त्या चोरलेल्या पक्षाकडून तुम्ही आलाव आणि आमच्यावर निष्ठेचं बोलताव. म्हणजे हे काम कसं झालं माहित आहे का? एखाद्या फुल पेलेल्या माणसाने येऊन इथं दारू किती वाईट आहे त्याच्यावर भाषण दिल्याने झालं. माझ्यासारख्यानं जर दिलं तर ठीक आहे एखाद्यानं, पण फुल मार मारून यायचं आणि मग व्यसनमुक्तीवर व्याख्यान, दारू फार वाईट असते, लिव्हर खराब होते, आणि फुल प्याल्याला सांगणार. भजी ज्यांनी निष्ठा बाजारात नेऊन विकून टाकली, लिलाव केलाय तिचा पन्नास पन्नास कोटीत, आणि त्यांच्या पक्षात जाऊन तिघं बसून आमच्यावर भाषण करायला लागलीत, कैलास पाटलाची निष्ठा तपासायलीत. अरे तुम्ही जर कैलास पाटलासारखं तुमचं मन साफ असतं, तुम्ही जर तुमचा उद्देश प्रामाणिक ठेवला असता तर कैलास दादाच्या आधी तुमच्या नावाला आमदार ही नाव लागलं असतं म्हणावं. तुमचं मनच साफ नव्हतं, तुमचा उद्देशच साफ नव्हता. दादा तुम्ही आमदार झाला, पण ह्या पट्टुशाला दोनदा मी जिल्हा परिषदचे तिकीट दिलं, पण साधा गुलाल लागला नाही. तुम्हाला सांगतो इटकूरमधून. का असं होतंय हो? का होतंय असं? उगाच होतंय का?
उठलं की सारखं कुचा निंदीच करीत हिंडायची, ते कुचाळ्याच काढायच्या कुणाच्या बी. काय माझं झालं, समजा मास्तर आले, मास्तर जाऊन लालासाहेब आले की लगेच लालासाहेबापाशी मास्तर जवळ बोलायचं. लालासाहेब जाऊन हो गोगरे मालक तुम्ही बसला की लगेच लालासाहेबाचं तुमच्यापाशी कुचायला चालू करायचं. पण कधी ना कधी तर तुम्ही मास्तर आणि लालासाहेब एकत्र बसताव ना, तुम्हाला कळतंय ना कोण कोणाच्या बद्दल काय बोलायला लागले ती. ही भावना आहे तुमची, ह्या पद्धतीनं तुम्ही काम केलंय. आज मला अभिमान आहे बांधवानो, कुठलाही आमदार खासदार झाला की त्याच्या आमदारकीच्या मतदारसंघात कोण उभा टाकते हो, त्याचा भाऊ तरी उभारते ना त्याची बायको तरी उभारते. मला अभिमान आहे की त्या ठिकाणी कैलास पाटील साहेबांसारखं एक शेतकरी कुटुंबातलं नेतृत्व त्या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने त्या ठिकाणी आमदार म्हणून आले. त्या माणसानं ह्या पाच वर्षात दाखवून दिली, परीक्षा दाखवून दिली. मला सांगा, ह्यांच्यापैकी जर एखादा असतं तर हो ती पन्नास खोकी घेऊन तिकडं सुरतला पालतं पडत होतं पुन्हा, आणि आमच्या तोंडाला काळं लागायचं पाळी. मला वाटतंय दादानं दाखवून दिलं. आणि मी सकाळी बोललो ते अजून परत तुम्हाला सांगतो, फक्त पन्नास खोकेच नाही, पैशावर गडी तयार होत नाही म्हणल्याच्या नंतर म्हणले राज्यमंत्री करताव, कॅबिनेट मंत्री करताव, पण ह्या पट्ट्यानं त्या ठिकाणी भाई उद्धवराव दादाचं नाव जितक्या आदरानं घेतलं जातंय की मुख्यमंत्री पदाला लात मारून विरोधी पक्ष नेते म्हणून राहिले, तितक्याच आदरानं ह्या माणसाचं नाव घेतलं जाणार आहे. कारण त्यांना साहेब तुम्ही आम्हाला मुख्यमंत्री केलं तरी आमच्या तोंडाला काळं लावून घ्यायचं नाही हे निक्षून सांगणारे आमदार कैलास पाटील त्या ठिकाणी होते आणि याचा साक्षीदार मी स्वतः आहे. त्यामुळे तुम्ही आमचं माप काढायची गरज, तुम्ही आमची निष्ठा ठरवायची गरज नाही. तुम्ही सांगून या आम्हाला. एक तसलं आणि दुसरं आईला चानस गेला. कुणी घालिलो बाबा चानस? आता मागच्या वेळेस मी कैलास पाटलांनी मिळून सावंत साहेबाला सांगितलं आणि चानस गेला म्हणून. आता आता ह्या टायमाला कोणी घालवला चानस? ती विचारा कोणी घालवलं ते तुम्ही. हा आता ही तिकडे राहून मी आम्हीच घालवला का? मला आर नको रे नको, बसू दे की पुन्हा एक मत घालितो का विरोधात माझ्या नसलेलं. हा चानस गेला म्हणा. पुन्हा अजून आमच्यावर आरोप की आम्हाला मला नेहमी दाबायचा प्रयत्न केला त्या खासदारानं, गोड बोल्या आमदारानं मला दाबायचा प्रयत्न केला. आता काय दाबायचं होतं म्हणून मार्केट कमिटी निवडून आणून सभापती करताय का? दाबायचं असल्यावर कुठंतरी खिचगडतीला टाकून देते ना माणूस. तुम्हाला निवडून आणलं, सभापती केला, आमचा उद्देश तुमच्याबद्दल प्रामाणिक होता. आता तुमच्याच पोटात जाळ होता, त्याला आम्ही काय करणार आहे? आम्ही काय त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. बरं आता तुम्ही खामसवाडी म्हणजे कळंबच्या जवळ राहता राहताव का नाही? आता अजित दादाचं ना आपाचं किती पटतं हे मी तुम्हाला सांगू का?
एखाद्या वारीला नांगा तर मुंगसात दुष्टी होईल, पण ह्या दोघात बघा ही परिस्थिती आहे बांधवांनो. ह्या पद्धतीची सगळी माणसं आहेत आणि पुढं पक्ष बी तसाच आहे, सगळी तशीच आहे ती. ज्या बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी यांना मंत्री केलंय, आमदार केलंय, खासदार केलंय, नाहीतर रिक्षाला की गहाणीत बसलं असतं, कोण पानटपरीवर सुपाई चोळत बसलं असतं, ते उमरगावाला तिथं हॉस्पिटल कॉलेजमध्ये कबाशाही सडत बसलं असतं. ह्यांना आमदार खासदार मंत्री करायचं काम ज्या बाळासाहेबांनी केलं, ज्या उद्धव साहेबांनी केलं. बाळासाहेबांना उद्धव साहेबांना जर मुख्यमंत्री व्हायचं असतं तर पंच्याण्णवला होता आलं नसतं का हो? उद्धव साहेबाला दोन हजार चौदाला होता आलं नसतं का? बांधवानो, सगळ्या गोष्टीवर लात मारून सामान्य कुटुंबातल्या माणसाला त्या ठिकाणी त्या पदावर बसवायचं काम बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी केलं. आणि त्याच बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धव साहेब त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर असताना ह्या नालायक लोकांनी त्यांना त्या खुर्चीवरनं खाली काढ खेचण्यासाठी, पन्नास खोक्यासाठी, मंत्रिपदासाठी जर हे कृत्य केलं असेल तर त्यांच्या गद्दारीला गाडायचं कार्यक्रम येणाऱ्या वीस तारखेला मशालीच्या पुढचं बटन दाबून तुम्हाला करायचं. किती सासूरवास होता हो आपल्याला सारखंच. एकोणीसला आपण निवडून आलो, एकोणीसला निवडून आल्यावर म्हणायचे मोदी मुळाला, मोदी मुळाला. त्याला मी सांगितलं, अरे बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव साहेबांनी घडवलेली कडवट शिवसैनिकाचा हा जिल्हा आहे. नरेरेताई, शिवाजी बापू कांबळे, तीन तीन वेळेस मोदींचं राजकारणात नाव नसताना सुद्धा बाळासाहेबांनी स्वतःच्या ताकदीवर इथून खासदार निवडून आणले तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं. त्या बाळासाहेबांचं योगदान आहे, आपण ऐकायलाच तयार नव्हती. मग देवाच्या पाया तेवढंच पडलो की म्हणलं देवा अशी संधी दे की मोदी साहेब आज सोबत असताना जेवढ्या मतांना आलतो त्याच्यापेक्षा एक का होईना पण आगाव मत पडू दे, मोदी विरोधात असताना मला निवडून येऊ दे, अशी संधी दे म्हणून मागणी केली. नाही रोकडेश्वरीनं माझं ऐकलं गारानं. चोवीस ला संधी आली, मोदी साहेब विरोधात, ती एक फुल दोन हाफ विरोधात. पुन्हा हिथं काही लोक आहेत, त्यांचे नेते आहेत ती, हा नेते ना काय म्हणायचं खेकडा, त्यांचा आताच बघून आलोय, सूपच पिऊन आलोय तिकडून. ती तर काय म्हणे, एका बेरोजगार आमदाराला मी खासदार केलं. अरे मी जेव्हा आमदार होतो तेव्हा तू ग्रामपंचायतचा सदस्य होता का ती सांग ना आधी मला, मग पुन्हा बोल म्हणाव. ती बी विरोधात. आणि बांधवानो, मला स्वाभिमानानं सांगायचंय, ही सगळी माणसं विरोधात असताना, पैशाची ताकद असताना, किती पैसे आले हो खामसवाडीत?
वीस वीस लाख पंचवीस पंचवीस लाख रुपये पैसे वाटत होते विरोधात मतदान टाकावं म्हणून. इतकी पैशाची ताकद, सत्तेची ताकद असताना सुद्धा ह्या बहादर मतदारांनी मला स्वाभिमानानं सांगायचंय की मोदी साहेब जेवढ्या मतानं खासदार झाले त्याच्यापेक्षा त्यांच्या विरोधात राहून दुप्पट मतानं हा om raje nimbalkar त्या ठिकाणी लोकसभेत गेलाय. आणि जी म्हणत होते बेरोजगार आमदाराला खासदार केला, आता त्यांच्या मतदारसंघातली गत सांगतो. ती माझ्या सोबत असताना वीस हजाराची लीड होती एकोणीसला, आणि आता माझ्या विरोधात असताना एक्क्याऐंशी हजार मताची लीड आहे. आता माझ्यामुळे ते आमदार झाले का त्यांच्यामुळे मी खासदार झालो? हा, ते तुम्ही ठरवा. करंट असून सुद्धा उत्तर बरोबर आहे, पण ही सगळी परिस्थिती आहे. बांधवानो, माझी विनंती आहे की ह्या सरकारच्या बाबतीतली सगळी धोरणं मला वाटतंय कैलासदादांनी तुमच्या सगळ्याच्या समोर सांगितलंय. सोयाबीनच्या भावाची काय परिस्थिती आहे तुमच्या समोर सांगितलंय. त्याचबरोबर लाडकी बहीण या सरकारला कधी आठवली? जेव्हा लोकसभेचं रुमणं तुमचं पाटाडात बसल्यावर ह्या सरकारला लाडकी बहीण आठवली. जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुम्ही ज्या दिवशी खुर्चीवर बसला त्या दिवशी लाडक्या बहिणीची दीड हजार पगार चालू केली असती तर हिता आणून मी तुमचा सत्कार ह्यांच्या हस्ते केला असता. कधी आठवली लाडकी बहीण? जेव्हा लाडकी खुर्ची धोक्यात आहे लक्षात आल्यावर पुन्हा लाडकी बहीण आठवली. तवर लाडकी बहीण नव्हती. आणि दोन महिने झालं एकच कारण चालू आहे, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. बांधवानो, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले, खुर्चीवर बसल्यावर सात मंत्र्याचं मंत्रिमंडळ होतं. दोन लाख रुपयाची कर्जमाफी उद्धव ठाकरे साहेबांनी त्या ठिकाणी एका अंगठ्यावर करायचं काम केलं. जाहिरात केली नाही, फोन लावून विचारलं नाही. बांधवानो, आज तुम्हाला लाडक्या बहिणीची दीड हजार आलं का म्हणून फोन करते करते का नाही? मग त्या दाजीनं सांगावं की सोयाबीन मध्ये आमचं पंच्याहत्तर हजार आणलं भाड खाऊ म्हणून दीड हजार आलं म्हणून विचारतो का म्हणून. हा बरे दरिद्र्या म्हणायचं, ती विचारायचं का नाही? हा, पण तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणीची जरी ही दीड हजाराची जाहिरात करत असले तर महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर लाडक्या बहिणीचं अनुदान दीड हजाराहून तीन हजार रुपये त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. त्याच्यासाठी आपल्याला कैलासदादाला मत टाकायचं आहे. सगळ्या शेतकऱ्याचं महाराष्ट्रातल्या तीन लाख रुपयापर्यंत कर्ज पहिल्या कॅबिनेटला त्या ठिकाणी माफ केलं जाईल, त्याच्यासाठी आपल्याला कैलासदादाला मत टाकायचं आहे. आरोग्य कार्ड घेऊन येऊन टाकू नाही आरोग्य मंत्र्याचं, ते आरोग्य कार्ड आयुष्मान मोदीचं कार्ड म्हणून दवाखान्यात गेलं की डॉक्टर म्हणतंय ही दवाखाना बसत नाही, निघाला गडी पुढच्या दवाखान्यात. त्या दवाखान्यात गेल्यावर म्हणतंय ही आजार बसत नाही, ही ऑपरेशन बसत नाही.
आता आजार काय सरकारची योजना बघून पडावं का? ही औषध बसत नाही. बांधवानो, याचाच विचार करून महाविकास आघाडी सरकारनं प्रत्येक माणसाचा पंचवीस लाख रुपयाचा विमा त्या ठिकाणी आरोग्याचा उतरवायचा निर्णय घेतला जाणार आहे. जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरणार आहेत त्यांना पन्नास हजार रुपये सानुग्रह अनुदान, प्रोत्साहनपर अनुदान त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. आणि बांधवानो, आपल्या आता महिलांना पन्नास टक्के एसटीतनं सवलत आहे, शंभर टक्के सवलत द्यायचं काम महाविकास आघाडीचं सरकार करणार आहे. आता फक्त मुलींना शिक्षण मोफत म्हणून घोषणा झाली, पण मुलींचं आणि मुलांचं दोघांचं शिक्षण मोफत महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी करणार आहे. ही गोष्ट सुद्धा आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यावी. माझी विनंती आहे की कैलास दादांनी तुमचं आमदार म्हणून मागच्या पाच वर्षे इमानीतबारे काम केलं का नाही हो? तुमच्यासाठी चोवीस तास ती माणूस उपलब्ध आहे का नाही हो? काही अडचण पडली, काही नड पडली, कसली का समस्या असना, साध तुमचं डीपी जळाल्यावर परमिट जरी दिना गेलं तरी फोन केल्यावर मिळालंय का नाही? हे काम केलंय का नाही? मग चोवीस तास तुमच्या कामासाठी तुमच्यासाठी राबणारा कैलासदादासारखा आमदार पाहिजे. काठच्या पुढे बारमध्ये भेटायला जायचंय. निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे की लोकसभेला या मतदारसंघातनं तुम्ही एकसष्ट हजार मताची लीड त्या ठिकाणी दिली होती धाराशिव कळंबमधनं. कैलास दादासाठी तीच लीड त्या मतापेक्षा म्हणजेच एकसष्ट हजार पेक्षा एक का होणार मत आगाव टाकायचं काम बांधवांनो त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे. आपलं चिन्ह काय आहे? चिन्ह काय आहे? चिन्ह काय आहे? कितव्या नंबरला आहे? कितव्या नंबरला आहे? दोन नंबरच्या मशालीच्या पुढचं बटन दाबून ती बी नीट करा, कारण लोकसभेला काय झालं, दोन नंबरला माझं नाव om rajenimbalkar, चिन्ह मशालीचं, दुसऱ्या मशीनला ह्याच चेडी. अरे वेळ आहे, तू थांब ना, माझं दहा वाजल्यावर सांगतोय, तू चालू ठेवू. ह्या चड्डी सैनिकानं त्या ठिकाणी मंगरूळचा निंबाळकर आणून तिथं उभा केला आणि तसं झालेलं असताना चिमणी आणि मशाल सख्या जुळ्या भावासारखं दिसायची आणि बांधवानो त्या चिमणीनं वीस हजार मतं खाल्ली, नाहीतर महाराष्ट्रात एक.